बारामतीमध्ये अजित पवारांच्या हस्ते विद्यार्थ्यांना चष्म्याचं वाटप केलं गेलंय. गाजर खाल्लं की चष्म्याचा नंबर कमी होतो असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. विद्यार्थ्यांना चष्मा काढू नका असा सल्ला सुद्धा Ajit Pawar यांनी यावेळेस दिलाय. Ajit Pawar हे बारामती दौऱ्यावरती असताना त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना चष्म्याचं वाटप केलं गेलंय. तर यावेळेस अजित पवारांनी विद्यार्थ्यांना सल्ला सुद्धा दिलेला आहे. गाजर खा, त्यामुळं नंबर कमी होईल, त्यामुळे चष्मा वापरावा लागणार नाही. मात्र ज्यांना आता नंबर आहे त्यांनी चष्मा घालावा असं सुद्धा Ajit Pawar यांनी म्हटलंय.
तुम्हाला जर मैत्रिणींनी मित्रांनी सांगितलं अरे चष्मा घेतला तो कसा तरी दिसतो, काही नाही, तुम्ही छान दिसता, उगीच त्यांचं काही ऐकू नका आणि चष्मा वापरा तर तुमचे डोळे चांगले राहतील.
दीदी सरक ना थोडीशी.
उद्याच्याला व्यवस्थित तुम्ही वापरलं आणि ते सांगितलेलं ते सगळं पाळलं तर चष्म्याचा नंबर देखील कमी होतो. डॉक्टर लोक सांगतात गाजर वगैरे चांगलं खाल्लं तर चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते.